आता आखाड्यावरती आली.
दादा माने, दादा माने, पुढे पुढे.
या मैदानातील खास आकर्षण असलेली कुस्ती.
दादा माने आलेला, चला जोडीदार, चला लवकर. चैतन्य दुर्गुडे आला का? चैतन्य दुर्गुडे आत या. विजय शेठ काळे उद्योजक राशी मैदानाला उपस्थित राहिले. त्यांचा पुन्हा एकदा पैलवान किशोरदादा स्वस्ती पाटील मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. पंच मित्र चैतन्य दुर्गुडे आला का? अशोक पालवे आला बघा मैदानात. काय तब्येत आहे पोराची बघा. राहुलला चांगली कामगिरी केली तर अशोक पालवे, सुरेश पालवेचा बंधू.
दादा म्हणजे जोरदार कोण केला का?
बोलवलं की किशोर दादा.
चैतन्य दुर्गुडे आतमध्ये चला आता.
दुर्गुडे. आला का दुर्गुडे पैलवान?
सर.
इराणी एक लगी म्हणतात त्या डावाला.
विजय काळे यांच्या वतीने कुस्ती लागेल. विजय काळे पंच.
वा वा वा, काय कुस्ती लावली पाहुणे तशीच लावली. विजय शेटकाळे राशी उद्योजक चैतन्य दुर्गुडे शेटफळ गाड्याला गोपाळ बाबळाचा पट्टा आहे. आणि हा दादा माने हात वरती कर. शुक्रवार पेठ तालमीला सराव करतो का? शुक्रवार पेठ तालीम फलटणचा सरावला राहुल सनक पैलवानचा पट्टा आहे. खूप चांगली कुस्ती आहे ती. एक तगडी कुस्ती लागली, पंचही तशीच लागलेली तगडी. विजू शेटकाळे सोडवायची नाही. चैतन्य दुर्गुडे लढायला लागला समोर. पलीकडे इराणी एक लंगी बनलेली.
कुस्ती निकाल
सुशील कुमार ना ऑलिम्पिक वीर सुशील कुमार अशीच इराणी एक लंगी बनली होती प्रतिस्पर्ध्याला.
दादा.
दादा बारीक लक्ष देत आहेत, पण सोडवत नाही दादा. इराणी एक लंगी म्हणतात. ऑलिम्पिक वीर सुशील कुमारनं वारण्याला अशीच इराणी भरली होती आणि आपल्या प्रतिस्पर्ध्याला चितपट मारलं होतं. वारण्याचा ऐतिहासिक मैदान 13 डिसेंबरचं. दरवर्षी 13 डिसेंबरला मैदान असतंय ते. 5 मेला कळंब वालचंदनगरला कुस्तीचं मैदान आहे, नोंद घ्या. उद्योगपती उत्तमदादा फडतरे प्रत्येक वर्षी मैदान घेत आहेत 5 मेला, याही वर्षी घेतलेला. महाराष्ट्रातल्या टॉप लेवलच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत 5. त्यामध्ये एक नंबरला सिकंदरची कुस्ती घेतलेली. आला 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 किरण मिसाळ आला. हो, टाळ्या करा होत्या बोलासाठी सगळ्यांनी जरा.
गरीबाघरचा पैलवान, फार मोठं नाव केले कुस्ती. इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, लोणी देवकर नावाचं छोटस गाव आहे हायवेला. त्या गावचा पैलवान आहे तो. त्याच्या गावातील मैदान झालं यात्रेचं, तिथेही चांगल्या कुस्ती. अरे बापरे, पलीकडे सुरू धोका देतोय, पायाचा मेटा पकडलेला आहे बघा.
रवी सुद्रिके हात पाय त्याच्या 5000 रुपये इनाम आहे.
रवी काळे 5000 रुपये इनामाला फिरतोय.
रवी रवी काळे 5,000ला फिरायला.
आणि एका अंगावरती
हो, अरे नाही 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 रे बाळा, ए थोडा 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 विजय थोडा ती कुस्ती लागू देऊ नका रे, थोडा ना. हे बघा, लागलं ना कमीत कमी हा सुद्धा गेला बस, 5-6 महिने घरी बसावं लागेल. कुस्ती मध्ये करा, कुस्ती गेली तरी चालेल. मी काल हे वाक्य बोललेलं आहे, कुस्ती गेली तरी चालेल पण लागू देऊ नका, परत कोणी विचारणार नाही तुम्हाला. माझे हात जोडून विनंती पहिल्यांदा, लागू देऊ नका हाता पायाला. एकदम चांगला चाललेला आहे सगळ्यांचा पैलवानाचा, सगळ्यांचा.
एक नंबरचे हॅपी सिंग पहलवान आतमध्ये येऊन जाऊ. हिंदी में बोलो सरदार, उसको बोला आपने.
अरे अंदर आता है वो, उनको मराठी समजता है सब. हॅपी सिंग, हॅपी आलाय का? हॅपी चला. सुरेश पालवे आत्या जोडीला आला. किरण मिसाळ आलेला आहे. सुरेश पालवे,
2000 रुपये इनामाला पैलवान फिरतो, जोड पाहिजे. आणि 6000 रुपये इनामाला फिरतो रवी काळे.
कुस्ती ना ती.
सुरेश पालवे दुसरा पुकार. एक कुस्ती झाली की तुमची कुस्ती लागणार सुरेश पाहुण्याच्या हस्ते.
रोहित मोठा आहे का?
हॅपी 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 सिंग अंदर आइए पहलवान जी, दर्शन देने के वास्ते दर्शन.
रोहित.